कूमठा नाका येथे रिक्षातील प्रवाशाला कोयत्याचा धाक दाखवून 1,20,000 रुपयाची रोकड लुटून नेल्याप्रकरणी सदर बाजार पोलिसांनी 5 जणांना अटक केली आहे. दरम्यान गुरुवार दिनांक 13 मार्च रोजी दुपारी 2:45 वाजण्याच्या सुमारास कूमठा नाका येथे आनंद नरसप्पा कत्तुल वय वर्ष 53 राहणारा नवनाथ नगर हे आईच्या आजारपणाच्या खर्चासाठी घरातून पैसे घेऊन रिक्षा क्रमांक MH 13 CT 2695 मधून हॉस्पिटलमध्ये जात होते. यावेळी संशयित आरोपीने त्यांना मारहाण केली. कोयत्याचा धाक दाखवून जागचा हल्ला तर तुला खल्लास करीन अशी धमकी देऊन फिर्यादीच्या खिशातील 1,20,000 रुपये जबरदस्तीने काढून घेतले. त्यानंतर रिक्षातील इतर प्रवाशांनाही संशयित आरोपींनी मारहाण करून आरोपी पसार झाले. हे संशयित आरोपी शासकीय मैदान कूमठा नाका येथे असल्याची गोपनीय बातमीदारांकडून माहिती मिळाली. यावेळी सदर बाजार पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण पथक तेथे गेले असता 5 जण बसले होते. पोलिसांना पाहून ते पळत सुटले. त्यांचा पाठलाग करून 5 जणांना ताब्यात घेतले. गुन्ह्यातील गेलेल्या रकमेपैकी 65,000 रुपये व गुन्ह्यात वापरलेला कोयता जप्त केला आहे. सदर गुन्ह्यामध्ये अनोळखी आरोपीचा कोणताही पुरावा नसताना सदर बाजार पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण पथकाने हा गुन्हा 1 तासाच्या आत उघडकीस आणला आहे.
नमस्कार. सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक 13 मार्च रोजी पहाटे 2:45 वाजता फिर्यादी हे एका रिक्षामधून जात असताना सोबत साक्षीदार होते. त्यांना अनोळखी 6 आरोपींनी अडवून कूमठा नाका या ठिकाणी कोयत्याचं धाक दाखवून आणि मारहाण करून त्यांच्याकडून 1,20,000 रुपयेची रक्कम जबरदस्तीने लुटून नेली बद्दल दरोड्याचा गुन्हा आमच्या पोस्टेला दाखल झाला होता. त्यानंतर सदरची माहिती सोलापूर शहराचे आयुक्त माननीय एम राजकुमार सर, आमच्या परिमंडळाचे DCP माननीय विजय कबाडे सर, ACP माननीय गवारी साहेब यांना आम्ही सदर माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनानुसार आमच्या पोस्टेच्या DB पथकाचे PSI Shri Nitin Shinde आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी तात्काळ कसोशीने प्रयत्न करून आणि शोध घेऊन यातील पाहिजे आरोपितांपैकी 5 आरोपींना सखोल तपास करून अटक केली आणि गुन्ह्यातील काही रक्कम हस्तगीत केली आहे.
किती रक्कम आहे आणि
अद्यापर्यंत सुमारे 65,000ची रक्कम हस्तगत झालेली आहे. काही आरोपींचा शोध चालू आहे. लवकरच आम्ही त्यांना अटक करून राहिलेले सुद्धा रक्कम हस्तगत करणार आहोत. आणि सदरबाबत आम्हाला या गुन्ह्यामध्ये आयुक्त माननीय राजकुमार सर, आमच्या झोनचे DCP माननीय कबाडे सर आणि ACP माननीय गवारी साहेब यांनी प्रत्यक्ष घटनास्थळावर भेट देऊन आणि आम्हाला सर्वांना मार्गदर्शन करून आमच्या DB पथकाने अथक परिश्रम करून तात्काळ काही तासामध्येच आरोपींना अटक करून मालमत्ता हस्तगत केली आहे.
सर, हे
आणखीनही आरोपी निष्पन्न होत आहेत आणि त्याच्यामध्ये यातील काही आरोपी हे रेकॉर्डवर असल्याची आम्हाला माहिती मिळालेली आहे.
सर, अजून किती आरोपी आहेत?
अजून 2 आरोपी आहेत.
सर, हे सराईत गुन्हेगार आहेत का आणि यातली रक्कम यांनी कशासाठी वापरली, काय माहिती आली?
नाही, तात्काळ आम्ही हस्तगत केलेली आहे त्यांना. आम्ही म्हणजे फक्त काही थोडेसे आरोपींचा शोध चालू आहे, बाकी जवळपास आरोपी सर्व अटक झालेले आहेत आणि कसोशीने तपास करून आम्ही हे यश मिळवलं आहे.
सर, खरं तर पुण्या प्रमाणात सोलापूरसाठी वापरला कोयता.
कोयता गँग वगैरे असं काही नाही आहे. यांनी या घटनेमध्ये कोयत्यासारखं हत्यार वापरलेलं आहे, पण ते हत्यारसुद्धा हस्तगत केलेलं आहे आणि आरोपितांवर आम्ही कडक प्रतिबंधक कारवाई करून जास्तीत जास्त वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्यावर प्रभावी प्रतिबंधक कारवाईची तजवीज ठेवलेली आहे.
पैसे कशासाठी चोरले?
मिळाले पैसे किती मिळाले?
2 दिवस.
त्यांची 2 दिवस कस्टडी घेण्यात आलेली आहे आणि अधिक तपास करण्यात येत आहे.
पैसे काय तपास?
दरोडा.